Rakshabandhan Wada Hai या धागा है प्यार का, हो धागा है प्यार का. नमस्कार, मी कुमारी वैष्णवी नामदेव यादव. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shabdanjali. चॅनलवर उपस्थित सर्व बंधू भगिनींना रक्षाबंधनच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, Rakshabandhan म्हणजे बहीण भावाच्या नात्यातील गोडवा वाढवण्याचा आणि प्रेम द्विगुणित करण्याचा हा क्षण. रक्षाबंधनच्या या दिवशी बहीण भावाला Rakhi बांधते आणि त्याचं औक्षण करते आणि भाऊ आपल्या बहिणीचं सदैव रक्षण करण्याचं वचन देतो. मला असं वाटतं, रक्षाबंधनच्या या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाकडून अजून एक वचन घेतलं पाहिजे, ते म्हणजे आपल्या स्वतःच्या बहिणीप्रमाणे समाजातील इतर अनेक बहिणींचं रक्षण करण्याचं. जशी आपली बहीण आहे तशीच इतरांची देखील बहीण मानण्याचं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण जतन करणं ही प्रत्येकाचे आद्य कर्तव्य आहे. परस्त्री माते समान असते ही छत्रपती शिवरायांची शिकवण प्रत्येकानं लक्षात ठेवली पाहिजे. रक्षाबंधनचा हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रेम, आनंद आणि गोडवा घेऊन येवो ही शिवचरणी प्रार्थना करते. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. धन्यवाद.